तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर फळपीक विमा योजनेअंतर्गत मृगबहारामधील द्राक्षे, चिक्कू, लिंबू, पेरू या फळपिकांसाठी विमा अर्ज भरणं सुरू आहे. तर या विमा अर्ज भरण्यास आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि या मुदतवाढीचा GR देखील आलेला आहे. तर आपण या GRमधून पाहणार आहोत की या विमा भरण्याच्या प्रक्रियेस किती तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे व या फळपीक विमा योजनेचा अर्ज भरण्याविषयीची या GRमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. हा तुम्ही पाहू शकता, हा आहे तो GR पीक विमा अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. फळपीक विमा योजनेअंतर्गत मृगबहार 2025मध्ये द्राक्ष, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरिता शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत आणि या GRची दिनांक तुम्ही पाहू शकता 20 जून 2025 अशा प्रकारे काही आहे. त्यानंतर येथे शासन पूरक पत्रक आहे. या पूरक पत्रामध्ये या योजनेविषयीची, या मुदतवाढीविषयीची व या मुदतवाढीची उद्देश काय आहेत, त्याचबरोबर या योजनेमध्ये कोणकोणत्या पिकांसाठी विमा अर्ज भरला जातो त्या सर्व विषयांची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना राज्यात मृग व आंबिया या दोन बहारासाठी सन 2024-25 ते सन 2025-26 या दोन वर्षामध्ये संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. तर या योजनेअंतर्गत मृगबहार 2025मध्ये द्राक्षे, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणी सहभागीची अंतिम मुदत दिनांक 14/6 म्हणजे 14 जून 2025 अशी निश्चित करण्यात आलेली आहे. तथापि खाली तथापि तुम्ही पाहू शकता, तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या तांत्रिक अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागी होण्यासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत मृगबहार 2025मध्ये द्राक्षे, लिंबू, संत्रा व पेरू या पिकांच्या नोंदणीकरिता शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक 17/6/2025 पासून दिनांक 30/6/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर अशा काही प्रकारची माहिती या GRमधून आता ही काही मान्यता जी मुदतवाढीविषयीची आहे ती देण्यात येत आहे की आता तुम्हाला या सर्व फळपिकांचा विमा अर्ज भरण्यास 17/6/2025 ते 30/6/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे आणि या शासन निर्णयान्वये या मुदतवाढीस मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारची जी माहिती आहे ती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर आता फळपीक विमा अर्ज भरण्यास शेतकऱ्यांना मुदत जी आहे ती देण्यात आलेली आहे. तांत्रिक अडचणी असतील किंवा इतरही कोणत्या अडचणी असतील तर ही जी मुदतवाढ देण्यात आलेली आहे या मुदतवाढीमध्ये जास्तीत जास्त होता होईपर्यंत शेतकऱ्यांनी या फळपीक विम्यासाठी अर्ज करावा, त्यासाठी ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ही खूप मोठी मुदतवाढ आहे, यामध्ये तुम्ही तुमच्या फळपीक विम्याचा अर्ज करू शकता. तर ही होती माहिती या मुदतवाढीविषयीची सविस्तर.